घेण्यापेक्षा घाल बरं अशी तुला, थांब मी दिसेल कशी दाखवते बघ बरं. हा तुझ्यासारखीच भारी आहे का? हा छान दिसते. तर इथे आमची खाली थोडीफार शॉपिंग झाली. गुड्डीने स्किन केअर वगैरे घेतलेला आहे आणि तेच आता आम्ही ना सेंट्रलला बघतो इथे. हम्म हम्म बघ ना तिथं काय प्राइस, एकशे एकोणतीसलाच आहे दोन्ही.
हे पण छान आहे.
तर जाऊ दे, आता मी घेतलेले बघू शकता इथे हे आहे असे. अजून जर तुम्हाला घ्यायचे असेल तर खूप कलर्स आहे त्याच्यामध्ये. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला माहिती आहे काल वुमन्स डे होता आणि काल पण आम्ही भरपूर फिरलो वगैरे. आणि तेच आज ना मी आणि माझी बहीण मस्त चाललेलो आहे फिरण्यासाठी सिटी सेंटर मॉलला. दोघीच खूप एन्जॉय करू, इकडे तिकडे फिरू आणि तुम्हाला पण दाखवू. तर तेच दोघीच चाललेलो आहे. आणि मस्त मी ना जीन्स वगैरे घातलेली आहे, मस्त टॉप घातला आणि आपले असे मस्त कानातले घातले बघू शकता. तर तेच आता निघतो आम्ही. जेवण वगैरे झालं, मस्त पुलाव तवा पुलाव केलेला तर तो खाल्ला आणि तिकडे गेल्यानंतर आता डायरेक्ट बोलते तुमच्याशी. चला तर इथे गुड्डी पण रेडी झालेली आहे. <laughs> तर आज मस्त आम्ही फिरणार. तर गॉगल आहे का गुड्डी घालायला? आहे ना. चला तर आज मस्त मी आणि माझी बहीण मस्त चाललेलो आहे माझ्या ॲक्टिवावर आणि वैभव पण येत आहे, त्यांचं काम आहे गावात आमच्यासोबतच. आणि ते सा आता आम्ही गुड्डी मी सिटी सेंटर मॉलला आलेलो आहे आणि आता बघतो आता एक एक हळूहळू मस्त फिरणार दिवसभर. तर आता वाजले, आता किती वाजले?
पावणे तीन.
पावणे तीन वाजले. आणि घरातून आम्ही कितीला निघालो? दोनला ना, दोन अडीचला निघालेलो वाटतं.
अडीचला.
आता आम्ही ना रिलायन्सला चाललेलो आहे, रिलायन्स जिओ मा जिओ मार्टमध्ये इतके छान कानातले, तर तेच आता कानातले बघतो मस्त. तर मी कानातले तिथूनच घेत होते, बघू शकता. आता हा एक जोड दाखवतो, बाकीचं तुम्हाला दाखवेल. तर खूप सुंदर सुंदर कानातले, भारी वाटते आज दोघीच जरा, पोरं नाही का कोणीच नाही, हा कोणीच नाही, आणि मस्त फिरायला छान वाटतंय. तर चला तुम्हाला दाखवते. आईस्क्रीम तर काय खाऊ नाही, इथं लय महाग आहे. दिवाळी फेस्ट जिओ. हम्म हम्म बघ ना तिथं काय प्राइस आहे.
हे कसं आहे, हे पण छान आहे लावायला.
एकशे एकोणतीसलाच आहे दोन्ही. हा हे कानातले बघ, चल कानातले बघू आधी.
पण आहे
हे बघ, हे हा बघ तुला कोणते घ्यायचे.
हे हे डार्क कलर आहे.
मी दुसरे बघते आता मला. हे बघ, हे पण माझ्यासारखे आता घातलेले, हे बघ.
हे पोचे.
हम्म ते बघ तुला कोणते घ्यायचे. हे बघ, हे बटरफ्लायचे. हे बघ, हे पण बघ का वेगळे आलेले आता. असे घालायचे इथून असं आणि दोन खाली फक्त.
हा,
आता एक घेते मी याच्यातला, हा एक.
हे छोटे छोटे कियाराला छान दिसते.
हा थांब बघू दे,
मध्ये पडले.
मस्त दिसतात घालायचे आता उन्हाळ्यामध्ये.
हे
हा घे ना ते. तर इथे असे बोवाले पण आहे मस्त छोटे छोटे, नंतर लहान मुलींचे पण आहे असे. हे बघ, हे पण आहे बघ गुड्डी, हे असे. कानातले घेऊन टाकले तर आज काहीच उरले नाही. असे बटरफ्लायचे पण घेतलेले आहे मी, पण आज सगळे गोल्डन गोल्डन असे गोल्डन आहे, असे कलरफुल नाहीच आहे. तर कालच खूप गर्दी होती ना, तर कालच गेलेले सगळे. तर जाऊ दे, आता मी घेतलेले बघू शकता इथे आहे असे. अजून जर तुम्हाला घ्यायचे असेल तर खूप कलर्स आहे त्याच्यामध्ये. असा पिंकवाला आहे, नंतर ब्ल्यू व्हाईटवाला आहे. तर दोन तीन जोड आहे जे मी घातलेले, तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्की जिओ मार्टमध्ये या आणि घ्या, खूप छान दिसता. तर चला आता आम्ही दुसरीकडे जातो आणि इथे तर काही दुसरी इथून किराणाच आहे, बाकी कानातल्यांसाठीच आम्ही आलो होतो.
हम्म.
चला घेऊन.
तर इथे गुड्डी सनस्क्रीन घेते का
आहे का? दाखव ना.
बघून घे ना.
हा, इथे.
तर इथे ना one buy get one free offer चालू आहे, सनस्क्रीन वगैरे सगळं. नंतर पॉन्ड्स मी हे वापरते आपलं फेस वॉश, आणि सनस्क्रीन पण हेच वापरते मी, टीन टीनचं, टीन हिटचं. आणि इथे गुड्डीला घ्यायला लावलं, म्हटलं गुड्डीला म्हटलं घे. तर माझ्याकडे मी तेच हे वापरते सनस्क्रीन, खूप छान यूज आहे रोजच्या रोज वापरायला. तर गुड्डीचा फोटो काढून घेत आहे <laughs> घेते का ते? तर इथे सॅनिटरी पॅड आहे आणि त्याच्यावर पण खूप ऑफर चालू आहे. डायरेक्ट ना कितीच आहे, सहाशेचं तीनशेलाच आहे, तीनशेला आहे, तीनशेला.
हे हे कितीच आहे?
तर मोठा पॅक आहे, बघू शकता
हेच घे ना, विस्पर चांगले बघ, हे पण अजून एक आहे.
हां बघ ना, एक हे चांगलं असतं ग. हे कितीला जातं, हे कितीला जातं?
तो पण बाय वन गेट वन.
आणि एक घेतलं तर कितीला येईल काय माहिती, असतील ना वुमन्स डे इथेच आहे बघ सेंट्रल. तर इथे आमची खाली थोडीफार शॉपिंग झाली, गुड्डीने स्किन केअर वगैरे घेतलेला आहे. आणि तेच आता आम्ही ना सेंट्रलला बघतो, इथे सेंट्रलला पण गेलो होतो, पण बघितलं असंच फिरलो आम्ही. तर आता पॅन्टलूनला जाऊन बघतो आम्ही. हा इथे चांगलं होतं. नाईट ड्रेस कसे ते कॉट सेट बघ, हे बघ इथं पण आहे, हे बघ तीनशे नव्याण्णवला आहे.
हा, नको, पण हे सिम्पल आहे ग.
इथे तसे बघ तिथे आहे.
ए हे बघ ना स्कर्ट, इथे नाही का स्कर्ट दुसरा लॉंग स्कर्ट पाहिलं होता इथे. हे बघ पॅन्ट आहे आणि असं मस्त घालायचा ना, ब्लॅक पण आहे याच्यामध्ये.
भारी पॅन्ट आहे, भारी आहे पॅन्ट.
नाही टॉप त्याच्यात अशी बघायची लगेच हे करून घ्यायची, मॅच करून घ्यायची. ही बघ ही कार्गो पॅन्ट बघ मस्त आहे. इथून आता वरती ट्रेन्सला जाऊ आधी.
हा, इथे जवळ आहे ना.
हा तर आता आम्ही चाललोय ट्रेन्स मध्ये, बघतो तिथे.
इथे फक्त खाली यायचं नाही ना? हा.
हे नवीन केलं ना आता. तर रिलायन्सला आलो, इथे बघतो आम्ही टॉप वगैरे, स्कर्ट आणि हे वरती टी हे बघ असे स्कर्ट आलेले, फ्रॉक. आता असा आहे ना फ्रॉक माझ्याकडे आहे, तुझ्याकडे पण आहे ना तो तसा फुलांचा.
हम्म, नको आता अशी ग, झाले ना आता आपले यूज करून ते.
हा आता अशी नाही. हे बघ हा मी फ्रॉक बघितला होता बघ, हा तो घातला होता तो पण.
हा किती हा हे पण मग शर्टची आहे ते.
शर्टचे म्हणून मला मी ते ते बघ एक आहे कॉट सेट, हा बघ हा. हम्म घेण्यापेक्षा घाल बरं अशी तुला, थांब मी दिसेल कशी दाखवते बघ बरं.
छान आहे.
हा तुझ्यासारखीच भारी आहे का? हा छान दिसते इथे.
इकडे लाईट आहे मध्ये, हे इथे लाईट आहे बाहेर.
हा हम्म भारी आहे. बघ इथे मला तर काही भेटलं नाही माझ्यासाठी, पण वियांसाठी मस्त छान कॉर्ड सेट घेतलेला आहे, तुम्हाला घरी जाऊन दाखवेलच मी. चला आता डी I वायला जायचं ना आता आपण, डी I वायला जातो. डी I वायला आलो, गुड्डीला स्लीपर घ्यायची म्हणून.
नाही, हे हे शेक बॉटल आहे.
हम्म तेव्हा ते खाली येते तेवढे.
असं छोटं.
हे बघ हे अशी, हे ग हे बघ ना याच्यामध्ये डायरेक्ट ते.
नाही का, पण मोठे राहतात ग त्या, मोठ्या बॉटल्स टाईप नाही का ते. तसं नाही ग, पाहिजे मला मला नाही का, मी पाहिलं तसं पाहिजे. अशी बॉटलच राहते आणि त्याला स्ट्रॉ राहतो.
हा तो घेते का?
हा छान आहे ना हे नवीन.
हा चांगले. दुसरा नाही कलर त्याच्यामध्ये?
हे केल्यावर छान दिसत असं.
हा चांगले दाखव. हम्म मस्त दिसतो.
ते कसे दिसत नाही ना केसांना कलर.
हा हे बघ ना, हे किती छान आहे बघ. हे सुद्धा कियाराला अशी साईडला लावायला.
हा हा मस्त ते कोरियन वरून सारखे ते ते दुसरे त्यात ब्ल्यू कलर आहे.
हा
हा घेतो पकड तर.
भारी आहे. अगं किती सोपे आहे ना लेस आणून ह्याच क्लिपला लावून द्यायच्या त्या अशा टाकून.
हा ना हे
अशा लेस भेटतात ना, करता येत आपल्याला डी I Y.
मग ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे,
मग हे ना.
सत्तावन्न रुपयाला आहे का ते वाटते.
हा का?
ऐंशीचं सत्तावन्न रुपयाला आहे.
हा हा
असे इथं लावायला. सरळ केस असले का तेव्हा छान दिसतात त्या. चल बघू आता हे अजून. हे बघ आरशी.
हे भारी होतं बरं का. ते म्हणजे नाही का जेल असतं फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं, आपले डोळे जवळजवळ वगैरे होतात ना.
हम्म जेल. हा हा आता उन्हाळ्याचे ना हे लगेच निघून जातं बघितलं तरी.
हा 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 हे भारी दिसते का दिवाताई? हा
तर मला ही क्लिप इतकी आवडली ना, पण कितीला असेल? दोनशे रुपयाला. भारी दिसत होती तर मी काढला आणि त्यात खूप कलर्स आहे. इथे पिंक कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि हा एक कलर आहे, हा खूप छान दिसतोय, पेस्टल कलर भारी दिसली,
भारी होत.
मस्त आहे, पण खूप महाग आहे, दोनशेला आहे. बाकी मग बटरफ्लाय वगैरे आहे, ते आहे सत्तावन्न वगैरे रुपयाला, बघू शकता. पण तीच महाग आहे, जी आवडतं ना तीच महाग असतात असे. बाकी क्लिप्स आहेत त्या बाकी नेहमीच्या आहे, पंचावन्न सत्तर वगैरे आहे, आहे पंचावन्न छप्पन.
बाकी काय नेहमीच्याच आहे ना. हम्म. हा ही पण सिम्पल छान दिसते, भारी दिसते.
चांगली बघते का? हे पण छान आहे. हा असं सगळं फिरलो. आणि हे बघ ना, आता अशा आगे यायला पाहिजे मस्त ते नाही का मागचे असे सोडलेले असतात अशा याच्यामध्ये, पण ते आता हे गिफ्ट आलेले ते तसे.
हा
हा इथे भारी भारी कॅन्डल्स, इतका छान वास येतो ना मस्त. आणि इथे बघ हे असे लॅम्प छोटे ते नाही का असे.
हा
इथे मॅक्स मध्ये मॅक्स मध्ये मला हा टॉप खूप आवडला, बघू शकता. पण जे आवडतं तेच इतकं प्राइस हाय असते, म्हणून मग मी तरी बाई मला घेऊन देत होते. आधी घालून बघावं लागेल कसा.
आणि इथे गुड्डी नाईट पॅन्ट बघते. तिथे शॉपिंग झाली, गुड्डीनेच शॉपिंग केली, मी फक्त वियांसाठी घेतलं. आता आम्ही जातो झुडिओला.
मी पण काय लागणारच घेतलं.
हा लागणारच घेतलं, कपडे तर काही घेते नाही ना तू, जे लागणार तेच घेतलं. त्याच्यानंतर विहानला मग स्कॉट सेट कॉट सेट घेतलेला आहे, तो तुम्हाला दाखवेलच. आणि आता आम्ही जातो झुडिओ वगैरे कॉलेज रोडला, तिकडे इकडे तिकडे फिरतो मस्त आणि काहीतरी पिऊ मस्त कोल्ड कॉफी किंवा काहीतरी बघू आता. आता आम्ही आलो झुडिओला आणि तिथे बघतो आता टॉप वगैरे तुम्हाला दाखवते मी. तर झुडिओचे मला टॉप वगैरे आवडतात भरपूर, ड्रेसेस वगैरे. तर आता बघू.
हे बघ, आले आलेले.
हे बघ आले बघ,
चारशे नव्याण्णवला. मी तो मॅक्स मधला चांगला होता लायनिंगचा.
पण हे जाड आहे बघ ना, किती जाड आहे.
हा हा पण जाड आहे, खूप जाड आहे. आणि ए पॅड्स आहे, भारी आहे.
त्याला हे पॅड्स आहे आणि चांगला दिसेल जरा.
हा, आणि डिरेक्टली पॅड्स आहे.
आणि ना त्याला जॅकेट पण आहे बघ, असं वरती घालायचं असं स्टाईल मध्ये.
हा, चारशे नव्याण्णव
ते माहिती आहे. चल ना बघू ना असं ना. आता आले अगं नवीन, काल नव्हते ना आम्ही आलो तेव्हा नव्हते.
ना.
हे बघ,
हा हा, आणि पॅड मेन म्हणजे पॅड्स आहे याला ना.
हे किती बा बघ जाड आहे, घेऊन टाकू एक एक आपल्याला. हा अशी भेटणार नाही, एकदा गेली का गेली स्टाईल.
हे हा,
मग
चारशे नव्याण्णव म्हणजे अकराशे.
हे बघ ना, हे पॅन्ट आणि ही वरचा टॉप. हे बघ, हे आले बघ नाईट ड्रेस बघ, चारशे नव्याण्णव ला आहे.
हा,
आणि हा कितीला आहे काय माहिती,
चारशे नव्याण्णव.
चारशे नव्याण्णव आठशे ला पडेल म्हणजे नऊशे ला. हा बघ, हा किती छान आहे बघ समर मध्ये. अगं छान दिसत असे घातले तर बघ. किती आहे बघ बरं, काय प्राइस आहे? आठशे. किती छान आहे, मस्त आहे बघ,
आठशे नव्याण्णव म्हणजे नऊशे.
भारी आहे. दाखव बरं घालून बघ, असं घालायचं कधी पण असं बघायचं.
तर बघू शकता ड्रेस इतका छान आहे, मस्त आहे ना. हो गुड्डी, हे असे पण बघ छान दिसत.
हा.
वाव, असं टाक ना गळ्यामध्ये टाक वरती. हा असं बघायचं. <laughs> मला ती माहिती आयडिया, मी इंस्टाग्रामला बघितलं होतं मी असं. अं, भारी दिसतो बघ. असे घालायचे सिंगल सिंगल तरी किती छान दिसता. मस्त आहे बघ. हा
हा.
हा आणि थांब, हाय
हम्म. हा.
हम्म भारी ना.
भारी.
तर आम्ही बघतो आता एक एक वेअर पण बघतो आणि पण बघतो. तर हा पिंक पण आहे. वाव, आ हम्म भारी आहे बघ, मस्त दिसतो. दाखव. हा थांब, दोघींचा काढ.
पिंक पिंक
हे बघ असा ये समोर. भारी ना. टॉप ट्राय ट्राय करते तर मला एक आवडलेला बघू शकता. हा तुला दाखवते, बघू शकता. काय बघते?
पेन्सिल ते.
कसली लिप लायनर?
हा.
आपण काही लिप लायनर लावत नाही का? गुड्डीने आणि मी मस्त टॉप घेतला. मी एक टॉप घेतला घेतला आहे आणि गुड्डीने पण दोन टॉप घेतले ना तू? मी एक घेतला आणि वैभवसाठी टी शर्ट घेतलं, वियांसाठी घेतलं, फक्त कियारासाठी घेतलं नाही. आता पुढच्या वेळेस आली की कियारासाठी घेईल. तर तेच आता इथे चहा प्यायचा का?
मेन म्हणजे नाही का पॅन्ट घ्यायचा होता, ट्रॅक पॅन्ट.
हम्म
ते जाऊ दे, मॅक्स मधून घेऊ आता.
ते राहून गेलं जे घ्यायचं ते.
हा, जे घ्यायचं होते.
हे इथे चहा पिऊ आपण समोर.
इथे जो आपण विचार करत होतो टँक टॉपचा.
हा तेच भेटलं. नाही दुसरीकडे पातळ होते पहिले चारशे नव्याण्णव पाचशे नव्याण्णव ला.
हा, आणि प्लस म्हणजे त्याला ब्रा पण आहे नाही का.
हम्म तर इथे चहा पिण्यासाठी आलेलो आहे आम्ही आणि इथे झुडिओ आहे मॉल. तर आता चहा पिऊन मग निघू घरी, कारण आता अंधार होऊन जाईल आणि गर्दी खूप होऊन जाते जाता जाता, त्याच्यामुळे.
तर आमची शॉपिंग झालेली आहे. आता रविवार कारंजावर आलेलो आहे, म्हणजे पंचवटी कारंजावर आलेलो आहे. रविवार कारंजा नाही, पंचवटी कारंजा. तिथे तुम्हाला माहिती आहे हरिभाऊची पाणीपुरी तर खाल्लीच पाहिजे, खूप फेमस आहे. आणि अजून अजून आम्ही दोघी बहिणी आलोय तर मस्त मजाच झाली पाहिजे. तर म्हटलं चला जाऊ आपण हरिभाऊची पाणीपुरी खाण्यासाठी. तर तेच आता इथे गाडी लावून देते एक साईडला आणि मस्त पाणीपुरी खाऊ आणि मग घरी जाऊ. तर आता तेच गाडी लावून देते आणि पाणीपुरी किंवा मग बघू आता काय अजून खाता येईल ते. पण मग चहा पिला आहे तर म्हटलं जाऊ दे पाणीपुरीच आपण खाऊ. तर मला तिथली पाणीपुरी इतकी आवडते ना, खूप छान आणि स्पायसी आणि इतकं भारी त्याचं पाणी असतं, तर ते पाणीसुद्धा पि पिण्यासाठी इतकं छान असतं ना पाणीपुरीचं पाणी. तर ते
आता आम्ही मस्त हरिभाऊची पाणीपुरी खाण्यासाठी आलोय दोघींनी. आता ते खातो आणि मग घरी जाऊ.
थोडंसं पाणीपुरी घेतलेली आम्ही. हम्म. पाणीपुरी खाऊन झाली आहे, सुकी पाणीपुरी. आता मस्त घरी जाऊ. खूप दमलोय, तो चहा पिऊ.
परत चहा पिऊ.
इतकं दमलं सिटी सेंटर मग झुडिओ इकडे फिरलो आम्ही आज. बघ आता घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर मस्त ना आम्ही आलो, चहा पिला आणि आता मस्त वेगवेगळ्या काही काही आयटम केले. सूप, चिकन क्लिअर सूप केलेला आहे. नंतर नदीच्या झिंग्या आहे ना, कुठे गेल्या नदीच्या झिंग्यांची चटणी केलेली आहे, चपात्या केल्या आणि भात नाही केला आणि फिश केला आहे. मी तुम्हाला दाखवते. तर इथे फिश केलेला आहे, बांगडा. दोन फिश केले होते, दोनच आणले होते कारण मला नव्हतं खायचं.
थोडंच ते मला थोडं.
हं? अगं खाऊन बघ आणि मग हो.
घे, खाऊन बघ, नाही तर करणार नाही कधी ते.
हा, खाऊन बघ आणि मग करेल.
तर वैभवने केले चिकन क्लिअर सूप, बघ टेस्ट करून कसं आहे.
हा, खाऊन बघ. हा धर आणि खाऊन बघ आणि मग सांग मला.
तर आज इतकं फिरलो ना, खूप दमून गेलो. तर तरी मी चपात्या आणि ते केलेलं आहे. आणि उद्यापासून परत आता रेग्युलर स्कूल वगैरे, रोजचं स्वयंपाक, डबा वगैरे.
येल्लो येल्लो.
आणि आम्ही काही काही शॉपिंग केली ना, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच की काय शॉपिंग केलेली आहे.
तर खाऊन बघ आणि मग सांग मला. तुझी खट्ट
वैभवसाठी पण केली, माझ्यासाठी, फक्त कियारासाठीच नाही केली. आता तिला पुढच्या वेळेस तिला घेईल मी.
मग
तर उद्या मी सगळं दाखवेल, गुड्डीची शॉपिंग, माझी शॉपिंग. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. आणि बघू शकता सूप केलेलं आहे मस्त.
ती वाटी द्या मला, ही नका.
तर
मला नाही खायचं येतो.
आता दिलं एक चम्मच खाऊन बघितला मी.
थांब आता हे थोडं काय
ही येलो द्या गोल, म्हणजे मला पिता येतं ना.
एवढं भारी सूप केलं मी.
तर आता मी टेस्ट करून बघते कसं झालंय. वरचंच द्या, खालचं नका, एवढं चिकन नका देऊ.
चिकन पण पाहिजे ना.
बस
थांब आता मग माझं देतो तुला.
पाणी पाहिजे मला, हे चिकन नाही. हम्म, बस.
हम्म.
तर बघू शकता चिकन क्लिअर सूप तयार केलंय.
पहिल्यांदा करा.
तर मी आता टेस्ट करते. एकदम मस्त झालंय. कोणी आजारी असेल ना त्याच्यासाठी ते एकदम भारी आहे. ते कसं केलं मी बघितलंच नाही, दाखवत दाखवलंच नाही तुम्हाला, नाही तर दरवेळेस मी ते करतात ना त्यावेळेस मी दाखवते, पण आज काही दाखवता नाही आलं कारण मला इतकी दमली ना, मी बसली होती आणि मग वैभवने बोलव.
आहे की नाही चायनीज सारखं आहे की नाही?
तर हा परवाचा व्हिडिओ होता आपला संडेचा. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. खूप मजा केली. I hope आवडला असेल बघायला, तर सबस्क्राईब करा. Bye bye.